स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. लहानपणी आपण ऐकलेलं गाणं जे आपल्या बाळांच्या लहानपणी त्यांना ऐकवलंय, उद्या कदाचित त्यांची बाळं त्यांच्या बाळाला लहानपणी ऐकवतील. गाणं फार सुरेख आहे. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार, शेपटीच्या झुपक्याने झाडून जाईल खार. उगाच असावा सुंदर या शब्दावर मी रेंगाळतो आणि मग एक नवीन गाणं तयार करतो, असावा सुंदर खोटारडा सीए, जो सीए आपला टॅक्स वाचवील. या टॅक्स वाचविण्याच्या नादामध्ये महाराष्ट्रात काय भयंकर घडतंय याची जाणीव आपल्याला होणं आवश्यक आहे, कळणं आवश्यक आहे. महाराष्ट्रात दोन राजकीय पक्ष आहेत. या दोन राजकीय पक्षाची नावं मी तुम्हाला सांगितली तर तुम्ही जरा गुगलवर सर्च करून या पक्षाचं अस्तित्व काय आहे, कुठे आहे जरा बघून घ्या. तसं निवडणूक आयोगाला सुद्धा अशी नोंदणीकृत दोन पक्ष आहेत का हे आम्ही विचारतो आहोत. या दोन पक्षांची नावं काय तुम्हाला माहित आहे? एक आहे युवा भारत आणि दुसरा आहे आत्मनिर्भर दल. आता युवा भारत असा असेल आणि ही आत्मनिर्भरता अशी असेल असं मला वाटलं नव्हतं. म्हणजे लोकांच्या उत्पन्नाला वाईट करताना टॅक्स वाचावा म्हणून स्वतःच ब्लॅक मनी क्रिएट करायचा. खरं तर सीएचं काम काय आहे? एखादा सीए, हेही भ्रष्टपणाचंच काम आहे, काळ्या पैशाला पांढरं करत असेल तर ठीक आहे, पण इथे पांढऱ्या पैशाला काळं करण्याचा उद्योग चालू होता. म्हणून मी म्हटलं असावा सुंदर खोटारडा सीए, जो पांढऱ्या पैशाला काळं करेल. कसा बघा, काय करायचं की या राजकीय पक्षांना मिळणाऱ्या निधीतून 80 GCC अंतर्गत सवलत असते. अशा सवलतीचा फायदा घेऊन समजा एखाद्या व्यक्तीकडे 1 करोड रुपये आहेत ज्याचा कर भरावा लागणार आहे, आयकर, कारण 30% गेला तरी 30 लाख रुपये तरी आयकर भरावा लागेल. मग हे 1 करोड रुपये एका राजकीय पक्षाला दान करून टाकायचे.
ते दान केले की त्याला त्या रकमेवर आयकरातून सूट मिळणार, म्हणजे टॅक्स भरावा लागणार नाही. तुम्ही म्हणाल मूर्खपणा होत असेल हा की टॅक्स भरावा लागू नये म्हणून दान करायचं. मंडळी, दान असं करावं की सगळ्यांचा फायदा व्हावा. मग करातून सवलत मिळाली की त्याच राजकीय पक्षाकडून हे CA महाशय कॅशमध्ये रक्कम घ्यायचे. समजा कॅशमध्ये जमलं नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी फर्मवर काम केलंय, राजकीय पक्षाला झेंडे शिवून दिलेत, दांडे घालून दिलेत, काय अजून करून दिलंय, त्यासाठीचा निधी म्हणून पैसे घ्यायचे आणि त्या पैशाला परत आपल्या क्लायंटकडं वापस पाठवून द्यायचं, पण रोखीत ब्लॅक मनी म्हणून. आहे की नाही? पांढऱ्या पैशाला काळा पैसा करण्याचे धंदे. आणि असा निधी युवा भारत आणि आत्मनिर्भर पक्ष या दोन पक्षाच्या खात्यावर गेला आहे. आता कोण आहे ते राजकारणी, कसा दिला गेलाय निधी माहित नाही. हा मोठ्या राजकीय पक्षांना दिला गेला असता तर गोष्ट वेगळी होती, तिकडे गायब झाला असता. त्या पायलीत पैसे पडले ना एकदा दानपेटीत की संपलं, तिकडे गायब होतात, तिकडून परत येत नसतात. मग ते अशा वेगवेगळ्या कामात खर्च होतात. अशी व्यवस्था करणारा CA दोन पक्ष चालवू शकत असेल तर असं काही काम करणारी माणसं अजून किती पक्ष चालवू शकत असतील? या CA ची कथाच मोठी रंजक आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जेव्हा आयकर विभागानं धाडी टाकल्या तेव्हा हे CA उघड व्हायला लागले. ह्या CA महोदयांचा मूळचा धंदा काय असेल तर किराणा दुकान चालवणे. चला, कधी कधी वाटायला लागतं, म्हणजे बातम्या येतात बघा ते, याचा माणूस रिक्षावाल्याचा मुलगा डॉक्टर झाला, भांडे घासणाऱ्या बाईचा मुलगा IAS झाला, काय चपराशाचं काम करणाऱ्या माणसाचा मुलगा IPS झाला. हे ऐकलं की दोन प्रश्न आपल्या मनात पडतात. आपला बाप चांगलं काम का करत होता आणि आपल्या पोराला काही घडा घडवायचा असेल तर आपणही रिक्षा बिक्षा चालवायला जावं की काय, असा प्रश्न पडतो. तसा हा किराणा दुकानवाल्याचा मुलगा चार्टर्ड अकाउंटंट झाला आणि चार्टर्ड अकाउंटंट एकटाच झाला नाही तर त्याला असं वाटू लागलं की आपण चार्टर्ड अकाउंटंट घडलो, म्हणजे आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, CAच्या संगे भाऊ बिघडला, CAची झाला. मग त्यांनी आपल्या दोन भावांना CA केलं.
मग घरात एकूण 3 CA झाले. यांनी CA घडविण्याची अकादमीच काढली. उत्तुंग इमारती बांधल्या, वेगवेगळ्या ठिकाणी ऑफिसेस काढले आणि या तीनही भावांनी लग्न केली ती CA मुलींच्या सोबतच. म्हणजे एक घर आणि अर्धा डझन CA अशी त्या घराची अवस्था झाली. बरं, जन्माला आलेली लेकरं CA झाली नाहीत, म्हणजे काय CA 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 असं नाही झालं. ते होतील कदाचित पुढे शिकून अजून व्हावीत. खूप खूप शुभेच्छा त्यांना. आपल्या त्यांच्या CA सोबत लग्न करण्यावर आपला आक्षेप असायचं काही कारण नाहीये. एका घरात 6-6 CA झाल्यावर मग ती फर्म मोठी होते आणि मग असं घर असावं असं असं वाटू लागतं की ज्या घरात सगळेच CA आहेत. आणि या CAनी मग आपल्याकडं क्लायंट जोडायला सुरुवात केली. पहिल्यांदा 25आत, 50आत, 100आत, 1000आत क्लायंट जोडू लागले. आणि जेव्हा असे क्लायंट जोडले जातात ना, तेव्हा त्यांचं भलं व्हावं यासाठी वेगवेगळे मार्ग शोधले जाऊ लागले. मग काही करा, इकडे पैसे दिले दाखवा, तिकडे पैसे दिले दाखवा, खोट्या पगारी दाखवा, हे सगळं सुरू झालं. आणि त्यातून या राजकीय पक्षांचा उदय झाला. अशी राजकीय पक्ष जे नोंदणी करतात, देणगी घेतात, परत देतात आणि त्यात काही टक्क्यांनी आपलं उखळ पांढरं करून घेतात. म्हणजे टॅक्स खूप मोठा वाचतो, त्याच्या बदल्यात छोटीशी रक्कम राजकीय पक्षांना द्यावी लागते. आणि राजकीय पक्षांना काय करायचं असतं? पैसे आले, पैसे गेले, एवढं तर दाखवायचं असतं. त्यामुळं ते दाखवणं सोपं आहे आणि सरकारचे पैसे यात जातात. त्यामुळं हे दोन राजकीय पक्ष कोणाचे आहेत, कोण चालवतं, किती रकमा घेतल्यात, हे दोघंच असे चोर आहेत की अजून कोणी चोर आहे, या चोरांची संख्या किती आहे हे शोधायला पाहिजे. म्हणजे CAच्या फर्मवर धाड टाकली तर बहुतेक सगळ्या गोष्टी समोर येतात. यांचे क्लायंट कोण कोण होते, कोणी कोणी असं पैसे चोरलेले आहेत, कर चोरलेला आहे, हे सुद्धा बघायला पाहिजे. असा पूर्ण शोध लागला तर या आयकरच्या धाडीला अर्थ आहे. अन्यथा पक्षांनी भलं करून घेतलं, क्लायंटनी भलं करून घेतलं, CAनी भलं करून घेतलं, आता आयकर विभाग भलं करून घेईल आणि लोकांना चांग भलं म्हणायची वेळ येईल. एवढं होऊ नये म्हणजे मिळवलं. नमस्कार.